मंडळी, आंध्र प्रदेशातल्या तिरुपती बालाजीला तुम्ही कधी ना कधीतरी गेलाच असाल. म्हणजे महाराष्ट्रातून बरेच भाविक हे प्रसिद्ध अशा या तिरुपतीच्या बालाजीला दर्शनासाठी जात असतात. आंध्र प्रदेशातलं हे तिरुपती मंदिर देशातलंच नाही तर जगातलं सगळ्यात श्रीमंत देवस्थान म्हणून देखील ओळखलं जातं. फक्त देशभरातूनच नाही तर जगभरातून कोट्यावधी भाविक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. बरेच लोक इथं आले की आपले केस देवाला अर्पण करत असतात. म्हणूनच की काय कुणी केस दाढी मिशा काढल्या की बालाजीवरून आला का काय असं आपण त्याला सहज विचारतो. तर दुसऱ्या बाजूला इथे धनदांडगे लोक बालाजीला भरपूर काही दान करत असतात. कोण सोन्याचा मुकुट देत असतो तर कोण कोट्यावधी रुपये. पण मंडळी, या सोबतच या भाविकांना देवस्थानकडून प्रसाद म्हणून लाडू देखील देण्यात येतो. कदाचित तुम्ही सुद्धा तो प्रसादाचा लाडू केव्हा ना केव्हा तरी खाल्लाच असेल. पण आता त्या लाडूच्या प्रसादामध्ये जनावरांच्या चरबीचा आणि माशाच्या तेलाचा अंश आढळून आल्याचं समजतंय. नेमकं काय प्रकरण आहे बालाजीच्या प्रसादाचं? आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी नेमके काय आरोप केलेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर नेमका विषय काय हे आपण सुरुवातीपासून व्यवस्थित समजावून घेऊया. मंडळी, आंध्राचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या नेतृत्वात बुधवारी अठरा सप्टेंबरला एनडीए विधिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला संबोधित करताना त्यांनी जगन रेड्डी सरकारच्या काळात तिरुपती व्यंकटेश्वर मंदिरात प्रसाद म्हणून दिले जाणारे लाडू बनवण्यासाठी प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जात असल्याचा आरोप केला. चंद्रबाबू नायडू यांनी Centre of Analysis and Learning in Livestock and Food या प्रयोगशाळेचा अहवाल जारी करत असं म्हटलं की लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपात माशाचं तेल आणि बीफ टेलोचे घटक मिळाले आहेत. त्यात काही प्रमाणात लार्ड सुद्धा आहे. लार्ड हे डुकरांच्या फॅटी टिश्यू पासून काढण्यात येतं. पुढे ते असे म्हणाले की गेल्या पाच वर्षात वाय एस आर काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी तिरुमलाचे पावित्र्य कलंकित केले आहे. त्यांनी अन्नदान म्हणजेच मोफत प्रसादाच्या गुणवत्तेशी तडजोड केली आहे. तिरुमलाच्या पवित्र लाडूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या तुपामध्ये प्राण्यांची चरबी वापरली. पुढं नायडू यांनी या सगळ्या गोष्टी जगनमोहन रेड्डी सरकारच्या काळात होत असल्याचं सांगितलं आहे. ते म्हणाले, जगन सरकारच्या काळात लाडू प्रसाद तयार करताना त्यात गोमांसाची चरबी, डुकराची चरबी आणि माशाचे तेल याचा वापर केला जात होता. पण तेलुगू देसम पक्षाचे सरकार आल्यापासून हा प्रकार बंद करण्यात आला आहे. मंदिराचं पावित्र्य जपलं जात आहे. लाडू प्रसाद तयार करण्यासाठी नंदिनी संस्थेमार्फत तुपाचा पुरवठा केला जातो. पण जगन सरकारच्या काळात खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून स्निग्धता निर्माण करणाऱ्या पदार्थांचा पुरवठा होत होता. ही कंपनी स्निग्धता निर्माण करणाऱ्या पदार्थांच्या निर्मितीसाठी गोमांस, डुकराची चरबी आणि माशाचं तेल याचा वापर करत होती. तेलुगू देसम पक्षाचं सरकार आल्यापासून पुन्हा नंदिनी संस्थेमार्फत तुपाचा पुरवठा सुरू केला आहे.
मंदिराचं पावित्र्य जपलं जात आहे. मंडळी, त्यानंतर गुजरातमधील राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाने आणि काल्फ म्हणजेच Centre of Analysis and Learning in Livestock and Food यांनी केलेल्या प्रसादाच्या चाचणीतून प्रसादामध्ये प्राण्यांची चरबी वापरली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तेलुगू देसम पार्टीचे प्रवक्ते अनम व्यंकटरमण रेड्डी यांनी प्रसादात प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल वापरल्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, चंद्राबाबू नायडू म्हणाले होते की तूप तयार करण्यासाठी प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जातो. गुजरातमधील राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे चाचणीसाठी पाठवलेल्या नमुन्यांच्या अहवालात तूप तयार करण्यासाठी प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल वापरलं जात असल्याचं आढळून आलंय. हा हिंदू धर्माचा अपमान आहे, अशी आशा आहे की देव आम्हाला माफ करेल. मंडळी, मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या आरोपांवर विश्व हिंदू परिषदेनं देखील प्रतिक्रिया दिली आहे. ही गंभीर बाब असल्याचं सांगून यातील संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. एकूणच प्रसाद तपासण्यासाठी प्रसादाचे हे नमुने नऊ जुलै दोन हजार चोवीस आणि सोळा जुलै रोजी घेण्यात आले होते. पण आंध्र प्रदेश सरकार आणि तिरुमाला तिरुपती देवस्थान जे श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिराचं व्यवस्थापन करते त्यांनी या अहवालाला अजूनही अधिकृतपणे दुजोरा दिलेला नाहीये. पण मंडळी, दुसऱ्या बाजूला गायीला जर व्याधी असतील तर नैसर्गिकरित्या दुधामध्ये चरबीचे अंश येऊ शकतात असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. तर जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर सी पीने हे आरोप फेटाळून लावले आहेत. आंध्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा वाय एस शर्मिला यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. त्या म्हणाल्या की सीएम नायडू यांच्या वक्तव्यामुळे कोट्यावधी हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. त्यानंतर वाय एस आर काँग्रेसचे नेते राज्यसभा खासदार वाय व्ही सुब्बा रेड्डी यांनी चंद्रबाबू नायडू यांच्या आरोपानं भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याचं म्हटलंय. सुब्बा रेड्डी म्हणाले की देवासाठी अर्पण केल्या जाणाऱ्या प्रसादात आणि भक्तांना दिल्या जाणाऱ्या लाडूत प्राण्यांच्या चरबीचा वापर केला गेल्याचा दावा कल्पना करण्यापलीकडचा आहे. मी व्यंकटेश्वर स्वामी यांच्यात आस्था ठेवतो. त्याचवेळी चंद्रबाबू नायडू देखील त्यांचे भक्त असल्याचा ते दावा करतात. त्यामुळे देवासमोर या आणि शपथ घ्या, मी माझ्या कुटुंबासह येऊन शपथ घ्यायला तयार असल्याचं सुब्बा रेड्डी म्हणाले. त्याचबरोबर नायडूंच्या या दाव्यावर जगनमोहन रेड्डी यांनी देखील प्रतिक्रिया दिली. चंद्रबाबू नायडू यांनी तिरुमला मंदिराच्या पावित्र्याला आणि कोट्यावधी हिंदूंच्या श्रद्धेला धक्का पोहोचून मोठं पाप केलं आहे. तसेच नायडू यांनी तिरुमला प्रसादावर केलेली टिप्पणी अत्यंत वाईट आहे. माणूस म्हणून जन्माला आलेला कोणतीही व्यक्ती असू दे असे शब्द बोलत नाही, असे आरोप करत नाही. राजकारणासाठी चंद्राबाबू काहीही चुकीचं करायला मागे पुढे पाहणार नाहीत हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. पुढे रेड्डी यांनी नायडू यांना चॅलेंज दिलंय की भाविकांचा विश्वास दृढ करण्यासाठी मी आणि माझं कुटुंब तिरुमला प्रसादाच्या बाबतीत शपथ घ्यायला सुद्धा तयार आहे.
चंद्राबाबू ही कुटुंबासह शपथ घेण्यास तयार आहेत का, असं चॅलेंज रेड्डी यांनी नायडूंना दिलंय. त्यामुळे आता नायडू हे चॅलेंज स्वीकारतात का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण आता यावर तिरुपती बालाजी देवस्थान समितीचे सदस्य आणि उद्धव ठाकरे यांचे एकेकाळचे स्वीय सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांनी मला याबाबत माहिती नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. म्हणजे मिलिंद नार्वेकर यांनी ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये तिरुमला तिरुपती देवस्थान म्हणजेच टी टी डी चे सदस्य म्हणून शपथ घेतली होती. उद्धव ठाकरे यांनी नार्वेकर यांच्या नावाची शिफारस केल्यानंतर आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी मिलिंद नार्वेकर यांची टी टी डी सदस्य म्हणून नियुक्ती केली होती. आंध्र प्रदेश सरकारने टी टी डी मध्ये चोवीस सदस्यांची नियुक्ती केली आहे. त्यामध्ये मिलिंद नार्वेकर हे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात. म्हणजे या सगळ्या प्रकरणानंतर आता आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी देखील सनातन धर्मरक्षा मंडळ स्थापन करण्याची मागणी केली आहे. तेलुगू देसम पार्टीच्या म्हणण्यानुसार तत्कालीन जगनमोहन रेड्डी सरकारने जुलै दोन हजार तेवीस मध्ये पाच कंपन्यांना तूप पुरवण्याचं काम दिलं होतं. गेली पन्नास वर्ष कर्नाटक कोऑपरेटिव्ह मिल्क फेडरेशन म्हणजेच के एम एफ मंदिर ट्रस्टला सवलतीच्या दरात तूप पुरवत होतं. दर सहा महिन्यांनी मंदिरात चौदाशे टन तूप वापरलं जातं. जुलै दोन हजार तेवीस मध्ये कंपनीने कमी दराने पुरवठा करण्यास नकार दिला. त्यानंतर जगन सरकारने पाच कंपन्यांना पुरवठ्याचे काम दिले. पण आता आंध्र प्रदेश सरकारने एकोणतीस ऑगस्ट रोजी पुन्हा के एम एफ ला तूप पुरवण्याचं काम दिलं आहे. के एम एफ नंदिनी ब्रँडचे देशी तूप बनवते. एकूणच बघायला गेलं तर तिरुपती मंदिर हे जगातील सगळ्यात लोकप्रिय आणि श्रीमंत धार्मिक स्थळांपैकी एक आहे. इथं दररोज सुमारे सत्तर हजार भाविक भगवान व्यंकटेश्वर स्वामींचं दर्शन घेतात. मंदिराचं प्रशासन तिरुपती तिरुमला देवस्थानम म्हणजेच टी टी डी द्वारे हाताळलं जातं. मंडळी, मंदिर परिसरात बांधलेल्या तीनशे वर्ष जुन्या पोटू किचनमध्ये शुद्ध देशी तूप वापरून दररोज साडेतीन लाख लाडू बनवले जातात. तीनशे वर्ष जुन्या असणाऱ्या मंदिराच्या मुख्य स्वयंपाकघरात सुमारे दोनशे ब्राह्मण रोज हा प्रसाद बनवत असतात. लाडूमध्ये शुद्ध बेसन, बुंदी, साखर, काजू आणि शुद्ध तूप असतं. मागे राम मंदिराच्या अभिषेकावेळी ट्रस्टने सुमारे एक लाख लाडू अयोध्येला पाठवले होते. पण आता एकूणच या प्रसादामध्ये जनावरांची चरबी असल्याचं आढळून आल्यामुळे मंदिराच्या प्रसादाचं पावित्र्य कमी झालंय की काय अशी भावना आता भाविकांची झाली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तिरुपती बालाजीच्या प्रसादासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपात खरंच जनावरांची चरबी वापरली जाते का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.